सर, काय सांगाल, तुम्ही सिद्धार्थ कॉलेजचे माजी विद्यार्थी आहात. कॉलेजांच्या माजी विद्यार्थ्यांच्या मार्फत एक स्नेहसंमेलनाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. या कॉलेजमध्ये तुम्ही शिकलात, वाढलात, एक राजकीय पुढारी आज तुम्ही आहात. काय सांगाल तुमचा अनुभव?
मी प्रथम आयोजकांचं मनपूर्वक अभिनंदन करतो, आभार व्यक्त करतो की त्यांनी खूप वर्षानंतर आमच्या माजी विद्यार्थ्यांचं स्नेहसंमेलन आणि प्राध्यापकांचा सत्कार सोहळा आयोजित केलेला आहे. सिद्धार्थ महाविद्यालय म्हणजे आमच्यासाठी खरोखरच एक अविस्मरणीय असे क्षण त्या स- कॉलेजने आम्हाला दिले. मी एकोणीसशे पंच्याऐंशी शहाऐंशीपासून ते एकोणीसशे ब्याण्णवपर्यंत ह्या महाविद्यालयामध्ये विद्यार्थी म्हणून अकरावीपासून ते एम कॉम पार्ट टूपर्यंत शिक्षण घेतलं आणि एस वायपासून ते एम कॉम पार्ट टूपर्यंत मी मला माझ्या सहकारी विद्यार्थ्यांनी क्लास रिप्रेझेंटेटिव्ह आणि युनिव्हर्सिटी रिप्रेझेंटेटिव्ह म्हणून मला निवडून दिलं आणि मी स्वतःला खूप भाग्यवान समजतो की आज ह्या सिद्धार्थ महाविद्यालयामध्ये मुळे आज जे आम्ही आहोत ते ह्या सिद्धार्थ महाविद्यालयातील प्राध्यापक आमचे आमचे सहकारी या सर्वांमुळे आहेत. आणि मला खास करून उल्लेख करावा लागेल, आमचे प्रिन्सिपल झारापकर सर आहेत, ठाकूर मॅडम प्रिन्सिपल आहेत, आमचे बोरकर सर आहेत, त्यानंतर आमचे एक नाडकर्णी, ठुमरे सर, भालेराव सर, ह्या सर्व सरांच्या मुळे आम्हाला खूप काही शिकता आलं. फक्त शिक्षणच नाही तर शिक्षणाच्या व्यतिरिक्त अनेक अनुभव या सिद्धार्थ महाविद्यालयाने आम्हाला दिले. आणि म्हणून मी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं या पतित त्यांच्या पावन पायाने स्पर्शाने त्या ठिकाणी पुण्यवंत झालेली ही जी इमारत आहे, ही कॉलेज आहे, याचं मी खरोखरच मी मंदिर समजतो या कॉलेजला. आणि म्हणून मी माझे अनुभव सांगताना मला खूप दाटूनही येते आणि आनंदही होतोय, कारण हिरोसारखं जीवन मला या सिद्धार्थ महाविद्यालयाने दिलं. काही नाही मिळालं असं काहीच नाही. प्रत्येक वर्षाला मला निवडून देणं, प्रचंड मताने निवडून देऊन, आणि ते आजही स्नेहसंमेलन, आमचे कॉलेजचे गॅदरिंग, स्पोर्ट्स डे असतील, सगळे वेगवेगळे डेज आहेत आमचे, रोज डे असायचे, आम्ही कार्यक्रम करायचो, हे आजही अगदी डोळ्यासमोर येतात. खरं तर आम्ही माझे मित्र शशिकांत शिंदे आमदार आहेत, राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रवीण दरेकर आहेत, संजय जगदाळे आहेत, आमचे प्रमोद देटे आहेत, भाऊ आहेत, आमचे खूप सारे मित्र आहेत. या साऱ्या मित्रांनी अगदी एक एकाला भावासारखं आमच्या पाठीशी उभे राहून आम्ही हे कॉलेज खूप चांगलं केलं. पूर्वी ह्या कॉलेजचं नाव अतिशय खराब होतं. आम्ही ज्या वेळेला एकोणीसशे पंच्याऐंशीला आम्ही आलो, त्यानंतर एफ वाय बी कॉमपासून आम्ही जी निवडणुकीच्या प्रक्रियेमध्ये आलो, ते आमचा उद्देश हा होता की हे सिद्धार्थ महाविद्यालयामधली जी गुंडगिरी होती ती बंद व्हायला पाहिजे आणि ती आम्ही बंद केली.
आमच्या या कारकिर्दीमध्ये एकांकिका ज्या होत्या त्या बंद झाल्या होत्या, एकांकिका आम्ही सुरू केल्या आणि त्याच्यामुळे अनेक जे आमचे पूर्वीचे आमचे अभिनेते होते, विजय पाटकर असतील, पटवर्धन असतील, मिलिंद पेडणेकर असतील, ही सगळ्यात त्यानंतर पॅडी आहे, ही सगळी मंडळी पुन्हा एकदा या सिद्धार्थ महाविद्यालयामध्ये सांस्कृतिक वसा हा पुन्हा जिवंत करण्यासाठी आले आणि खूप मजा यायची या कॉलेजमध्ये. आणि आजही वाटतं की पुन्हा एकदा या कॉलेजच्या जीवनामध्ये रमावं असं वाटतं.
एक
प्रश्न विचार.
सर, एक तरुणपणा कॉलेजमध्ये आपण घालवतो, ह्या तरुणपणातल्या ह्या कॉलेजच्या कट्ट्यावरती एक असा अविस्मरणीय क्षण असतो जो नेहमी आयुष्यभर लक्षात राहतो. असा कुठला अविस्मरणीय क्षण तुम्ही आम्हाला सांगू शकता?
कॉलेजच्या कट्ट्यावरती गप्पा धमाल खूप केली आम्ही. कॉलेजची लेक्चर्स अटेंड करून एक केलं सगळं. आणि खास सांगावं लागेल की एकोणीसशे एक्क्याण्णव ब्याण्णव साली मुंबई विद्यापीठाचा स्टुडंट काउन्सिलचं चेअरमन होण्याची संधी मला मिळाली आणि आमच्या सिद्धार्थ महाविद्यालयामधील मी पहिला विद्यार्थी असेन की ह्या संपूर्ण स्टुडंट काउन्सिलचा चेअरमन म्हणून मला ही संधी मिळाली. ती माननीय राजसाहेब ठाकरे, भारतीय विद्यार्थी सेनेचे अध्यक्ष होते, त्यांच्यामुळे मिळाली. आणि हा माझ्या जीवनामधला खूप एका गरीब कार्यकर्त्याला, एका गरीब विद्यार्थ्याला ही एवढी मोठी संधी मला प्राप्त झाली. हा माझ्या आयुष्यातील खूप मोठा क्षण या सिद्धार्थ महाविद्यालयातील इतिहासामध्ये आहे.
म्हणजे भविष्यात राजकारणामध्ये येण्याच्या पावलखुणा ह्या कॉलेजपासूनच सुरुवात झाल्या.
कॉलेजपासून खूप मोठी निवडणूक असते, संपूर्ण सगळ्याच विद्यापीठांचे रि युनिव्हर्सिटी रिप्रेझेंटेटिव्ह येतात, मतदान करतात आणि हे खूप मोठी निवडणूक आणि त्याच्यामुळेच आपुसकच राजकीय जीवनामध्ये आम्हाला यश मिळवायचं आहे तर काय करावं लागेल ह्या गोष्टी आपोआप आल्या. आणि म्हणून मग आता दोन हजार सतरा ते दोन हजार बावीस ह्या कालावधीमध्ये मी मुंबई महानगरपालिकेचा नगरसेवक, स्थायी समितीचा न सदस्य म्हणून देखील पाच वर्ष राहू शकलो.